जय maharastra. आज आम्ही आहोत भाटपुऱ्या या गावामध्ये. खरं तर भाटपुऱ्या गावाच्या अस्मितेसाठीचा फार गौरवाचा विषय असणारी भिलाटी आहे. खरं तर भील वस्ती म्हटल्यानंतर आत्मीयतेचा, सन्मानाचा आणि स्वाभिमानी जगणाऱ्या लोकांचा वास्तव्य असणारी ही वस्ती म्हणजेच भिलाटी. महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये dhule असेल, नंदुरबार असेल आणि जळगाव असेल, खास करून या तिघही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये वाडी वस्तीत राहणाऱ्या आमच्या या भील बांधवांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भील म्हटल्यानंतर प्राचीन नाव म्हणजेच ज्यांच्याकडे धनुष्यबाण ही कला होती अशांना आपण भील म्हणतो. पण आज या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात राहणाऱ्या या भील बांधवांचा इतिहास आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर निवडणुकीच्या अंगानं आपल्या ह्या भील बांधवांना समजून घेणंही फार गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात स्थलांतर करणाऱ्या हे आमचे आदिवासी बांधव, सत्याला जगणारी, त्याचबरोबर असेल त्या परिस्थितीत जगणारी ही लोकं आपल्या सगळ्यांसाठी ठाऊक आहेत. आजही लोक स्वाभिमानाने, कष्टाने आणि संघर्षाने जगणारी ही लोकं आहेत. आज आपण 2025 मध्ये आहोत, पण या 2025 मध्येही अनेक भिलाट्या त्या 2002च्या परिस्थितीमध्ये असणाऱ्याच भिलाट्या आजही आपल्याला दिसतात. आजही या भिलाट्यांमध्ये हवं तेवढं विकास नाही आणि खास करून पुढाऱ्यांसाठी भिलाटी म्हटल्यानंतर फार मोठं साधन आहे असं आपल्याला दिसून येते. निवडणूक आल्यानंतर आमच्या या भील बांधवांचं भांडवल करून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून मतदान हे घेतलं जातं. परंतु आज आपण ज्या भिलाटीमध्ये आहोत त्या भिलाटीमध्ये मेल्यानंतर सुद्धा अनेक लोकांना दफनविधी करण्यासाठी जागा नाही. त्याचबरोबर महिला ह्या आपल्या सगळ्यांसाठी अस्मितेचा विषय आहे, पण आजही आमच्या महिलेला शौचालय नाही. त्याचबरोबर पुरुषांना देखील या सगळ्या गोष्टींकडे आरोग्याच्या सुविधा नाही. आजही आमच्या या छोट्याशा भिलाटीमध्ये 50% आदिवासी बांधव ऊस तोडीसाठी आपला जीव हातात घेऊन ऊस तोडीसाठी आपला प्रदेश सोडून लांबपर्यंत जातो. आता हे लांब गेल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न फार ऐरणीवर येतो. त्या 50% लोकांच्या जवळजवळ सगळीच मुलं आपल्या पालकांसोबत त्या ऊसतोडीच्या ठिकाणी जातात. तर आमचं खास करून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या तालुक्यातल्या नेत्यांना
बोलू. नमस्कार, मी सुनील ठाकरे. आमच्या भाटपुरा इथे आदिवासी वस्ती आहे. कमीत कमी 500-600 मतदार आहेत आम्ही इथं. तर आजही आम्हाला आमच्या मसंटी म्हणजे जागा नाही बुवा आम्हाला. आजपर्यंत आम्ही रस्त्यावर बुंजत आहे आणि रस्त्यावरच बुनतो बुवा आम्ही.
थोडा मागं.
चटणी ना सापडली तर सापडली, थैया घ्या थैल्या तर.
माहीत.